ही अलीकडचं अलीकडचं ती ही बी म्हणलं फसवा मला.
काय फसवा का म्हणलं?
ए हो का, आम्ही कोणाला काय बोललो नाही, कोणाला काय बोललो नाही आम्ही, बरं का सांगतो आम्ही काय.
फसवा कशाला म्हणला?
ए, थांबा, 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 थांबा,
थांबा थांबा, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
राजाला फसवा म्हणतोय.
फसवा म्हणतोय काय तो?
आम्ही काय बोललोय सांगा, मी का वाईट चुकीचं काय बोललोय सांगा.
तीन वेळा म्हणलं मला हे.
चुकीचं काय बोललोय सांगा फक्त ऐका.
काय हा, सांग सांग हा.
पैसे आम्ही द्यायचं आणि तू पुन्हा तुम्ही आम्हालाच मारायचं होय.
मग
मी काय म्हणलो त्याला विचारलं का तुम्ही आला तावाना आम्हाला लागलाय मारायला?
तू सारखा त्याला हे करतोय ना.
फसव्यावर म्हणतोय, फसव्या म्हणतोय.
आता मी हा 6 महिन्यापूर्वी ना माझं एक 500 रुपये घेतले होते. घेतले तर नाहीत बाबा?
होय, घेतले मान्य आहे की.
हा. मग घेताना काय म्हटला, 2 दिवसात देतो.
बर.
मी 2 दिवसांनी मागितलं, पुन्हा काय म्हणतोय, 4 दिवसांनी देतो. 4 दिवसांनी मागितलं, पुन्हा काय म्हणतोय, पुन्हा 4 दिवसांनी देतो. असं करत करत हे आता 6 महिन्यावर आलाय. 6 महिने आज सकाळी मी त्याला फक्त काय म्हणलोय, लगा पैसे दे की माझं पहिलं, असं का मला सारखा फसवतो?
अजून फसवा.
अजून मी म्हणतोय फसव्या.
नाही, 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 जरा ऐका जरा ऐका ना, जरा जरा ऐका.
ए, सोडा सोडा सोडा
अजून फसवा
माणसात आहे का नाही का पैसे देऊन मार खाऊ का आम्ही?
अरे फसवा कशाला म्हणतोय मग तू?
अरे पैसा आमचा.
पण पैसे देऊन आम्ही मार खाऊ का सांग बरोबर?
अरे पण तू नीट सांग की.
नीट सांग की.
मग काय मी सांगू आता, तुम्ही सांगा.
सारखं फसवा फसवा.
फसवा कशाला म्हणतोय तू?
2 मिनिटं तुम्ही लय तावून बोलताय ना ना, आता तुम्ही सांगा मला.
हा, तर बोल.
हा, तुम्ही सांगा आता मला ह्या गोष्टीला काय म्हणायचं?
ह्या गोष्टीला आता काय म्हणायचं आहे?
हा, सांगा आता तुम्ही सांगा.
त्याची चूक आहे पण फसवू कशाला म्हणायचं?
काय चूक म्हणजे काय केलं त्यानं, काय केलं, काय केलं सांगा बरं, पैसे नाही दिलं म्हणजे काय केलं नक्की?
त्यानं पैसे दिले नाही तुझं. नक्की काय केलं मी ह्याचं पैसे दिले नाही ह्याची चूक आहे.
हा.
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 मग?
हा, चूक आहे, मग काय केलं नक्की, काय केलं, मग काय म्हणायचं ह्या गोष्टीला, काय म्हणायचं ते मला सांगा ते.
या गोष्टीला फसवच म्हणते ती.
आणि मग मला काय म्हणायचं?
आम्ही
काय खोटं बोललोय का मग?
आपण तुम्ही सारखं फसव म्हणाय नाही ना त्याला.
अहो, मग काय म्हणू, पैसे दे माझं मग.
आम्ही काय म्हणू
पैसे दे माझं.
अरे कुठं जाईल तिथं रस्त्यात कुठं गाठ पडेल तिथं फसवा फसवा म्हणतोय.
बघा,
म्हणायची पद्धत असते का नाही?
ही काय पद्धत आहे काय?
म्हणणार पण अरे, बापा, माझं पैसे नाही फसवते.
अजून बी फसव म्हणतोयस तू.
अहो, माझं देणं होत नाही असं म्हणा तुम्ही.
हा.
मग बुड मी आळ करतो त्याला.
नाही नाही, तुझं पैसे देणारच आहे रे आम्ही.
मग द्या पैसे माझे.
कवा देणार मग?
दे पैसे, पैसे दे त्याचं. दे पैसे.
द्या पैसे.
हा, द्या पैसे द्या.
दे पैसे तुझं.
आम्ही कशाला म्हणतो
आहे ते गाठ, दे पैसे, दे पैसे त्याचा.
परत जर गावा म्हणला.
हा. काय काय म्हणायचं आम्ही, काय म्हणू परत, काय म्हणायचं आम्ही?
फसव म्हणाय नाही.
बार बिन हाय फसव म्हणत.
अजून बी फसव म्हणतोय.
आणि फसवा.
बार बिनच म्हणलं तरी बी पुन्हा अंगावरच पडताय तुम्ही.
ए, फसवून म्हणत नाही आम्ही.
आहे, असू द्या ते ते बोलण्याची एक पद्धत आहे.
हा, द्या पैसे आमचं.
द्या पैसे त्यांचं.
हा, पैसे दिले.
मोजून घ्या.
मोजून घे.
मोजून घे.
हा, हाय तर, हाय तर, हा, हाय तर, 500 रुपये आहेत.
हा, मोजून घ्या, परत बोलायचं नाही, हा.
हा.
आता याच होत होतं, पण तुम्ही लय लय दिवसांनी मला फसवल्यामुळे एवढं मिळालं, माझं समाधान आहे.
परत फसवा म्हणायचं नाही.
मला तुमचं आता इथून पुढे पैसे नको, काय नको, फक्त एकच गोष्ट आहे, मला जसं फसवलंय तसं आता इथून पुढे तर बाबा कुणाला फसवू नको रे बाबा.
आता झालं का तुमचं? आता तिकडे कुठे बी जावा, फक्त फसवा एवढं कोणाला फसवू नका एवढं.
तुम्ही फसवा म्हणून
अजिबात आम्ही कशाला म्हणतो? आमचं पैसे मिळालं.
हो नाना, हो नाना, का बसा, जाऊ द्या, बरोबर आहे त्यांचं.
हा.
त्यांचं पैसे वेळेवर दिला ते मस्त फसवच म्हणणार की हो.
हा, मग हे एवढं कळणार, एवढा चांगला माणूस असताना तुम्ही बिनकामी मारताय, बोलून विषय मिटत होता का नाही? तुम्ही मारलं कशा पाहिजे सांगा बरं.
पण ह्यानं पण ह्यानं सांगितलं आम्हाला.
त्यांना सांगा येत नाही का?
आगाव सांगितलं त्यांना आम्हाला.
आगाऊ सांगितलं आम्हाला.
काय म्हणलो?
रस्त्यात कुठं बी, चौकात कुठं बी बोलायचं आणि फसवा म्हणायचं.
आता रे, काय म्हणायचं ह्या गोष्टीला काय म्हणायचं सांगा म्हणतो, ती बी ऐकत नाही तुम्ही.
मग इतकं दिवस म्हणलं काय?
अरे.
अंगावरच पळताय आमच्या.
मग ह्यानं आम्हाला तसं एक्स्ट्रा सांगितलं ना.
बरं हो हो नाना, आता बरोबर आहे.
चूक कोणाची, आमची का त्यांची?
बरोबर आहे.
चूक त्यांची आहे ना?
यांची चूक मान्य.
हा, विषय मिटला, चला विषय कट येतो पुढे. आम्ही तुम्हाला फसवणार नाही, तुम्ही आम्हाला पैसे पण मागू नका.
बर.
ठीक आहे.
मित्रांनो, सगळ्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. काय करायचं? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ओके.
Okay, done.
नंतर भेटू.